शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मला फक्त तुमचे दहा मिनिटं पाहिजे आहेत. मी ह्या दहा मिनिटामध्ये ऊस शेती आणि ऊस शेतीवर M H zero nine pattern काय काम करतं, आमचं वस्ताद किट काय आहे, हे का काढलं आपण, ह्याचा उद्देश काय आहे काढायचा, ह्याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे, जे काही आमचं टॅगलाईन आहे लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात लागल तसं द्यायचं आहे. रासायनिक खत खर्च आपल्याला तीस टक्के कमी करायचा आहे आणि प्रॉफिट रेशो वीस टक्के वाढवायचा आहे. हा कसा वाढणार आहे, डबल अन्न निर्मिती कशा प्रकारे होत्या, जो काही आता स्ट्रेस इफेक्ट पडाला आहे आणि इम्युनिटी बॅलन्स होत नाही आहे हे काय आहे आणि हार्मोन्स किट नक्की काय काम करतं, ह्या सगळ्या विषयावर बोलायचं आहे. मला तुमचे दहा मिनिटं पाहिजे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र Rohit Borgave, Borgave technology M H zero nine pattern Vastad kit या सगळ्यामध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हे पुढे व्हिडिओच्या जाण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की कृषी विज्ञान केंद्र बारामती इथं सतरा ते चोवीस तारखेपर्यंत जो काही एक्झिबिशन आहे ह्या एक्झिबिशनमध्ये आतमध्ये आपला स्टॉल आहे सतरा नंबरचा. तुम्ही सगळेजण येऊन मला भेटशीला असे आशा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की माझे जे कोणी सबस्क्रायबर येतील तर त्यांच्यासाठी मी एक छोटंसं गिफ्ट ठेवलेलं आहे. तर तुमच्या सगळ्यांची मला गिफ्टपेक्षा पण तुमची भेट होणं ही महत्त्वाची आहे, कारण का तुम्ही आजपर्यंत जे काही प्रेम दिलेलं आहे त्या प्रेमामुळेच बोरगावे इंडस्ट्रीज आणि सोबत माझे सहकारी हे सगळे एक तुमच्यासाठी काम करायची प्रेरणा घेऊन काम करतायत. शेतकरी मित्रांनो, M H zero nine pattern Vastad kit आपण पूर्वीपासून काम करत आलेलो आहे, दोन हजार सात आठ पासून शेतीमध्ये काम करतोय. हे काम करत असताना प्रत्येक वेळेला चॅलेंजेस वेगळे आले, त्यावेळेला सोल्युशन्स पण वेगळे आले. त्यावेळेला रासायनिक खत आले आपल्याकडं, रासायनिक खताचे रिझल्ट चांगले आले. त्यानंतर G A, six B A, tonic, seaweed, humic acid ह्या सगळ्या गोष्टीमधनं आपण पास होत गेलो. ड्रीप टेक्नॉलॉजी आलं, ड्रीप फर्टिगेशन कंटिन्यू करत आलो आपण. पण ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवत आली कंटिन्यू आपल्याला की ऊसाचा खर्च वाढत चाललेला आहे, आपल्याला रासायनिक खताचा खर्च वाढत चाललेला आहे आणि त्या मनानं परत जे काही आपला प्रॉफिट रेशो मेंटेन व्हायला पाहिजे तो होत नाही. मध्ये आपणही ट्रेंड फॉलो केला, शंभर टन दीडशे टन हे सगळे ट्रेंड फॉलो केले, पण शंभर दीडशे टन काढायला दोन तीन लाख रुपये आपण खर्च करालोय आणि उत्पन्न पण तेवढंच यायलंय आपल्याला. मग हा मोठेपणा नकोच आहे आपल्याला. आणि हे सगळं करू पण आपण, पण पैशासाठी करतोय, आपला प्रॉफिट रेशो वाढला पाहिजे, जमिनीचं हेल्थ चांगलं राहिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. ह्या गोष्टीचा विचार केला. मग ह्यामध्ये महत्वाची गोष्ट काय आहे की बाबा जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन मोठ्या प्रमाणामध्ये नाही आहे, रासायनिक खत परत कंटिन्यू खत आपण मोठ्या प्रमाणामध्ये टाकत आलेलो आहे, तर रासायनिक खताचा खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन खर्च वाढला पाहिजे. ह्यासाठी आपण विचार करून एक हार्मोन्स किट तयार केलेला आहे. आता तुम्ही म्हणशील की बाबा हार्मोन्स किटच का आणि किट का तयार केलेला आहे? शेतकरी मित्रांनो, हे किट तयार केलेलं आहे Vastad kit, M H zero nine पॅटर्नचं आपलं बोरगावे टेक्नॉलॉजीचं हे किट फक्त तीन हजार सातशे रुपयाला आपण देतोय, म्हणजे फक्त सव्वा टनाचे पैसे देतोय आपण. आता तुम्ही म्हणशील की मार्केटमध्ये किट ह्यापेक्षा स्वस्त येतात, पण शेतकरी मित्रांनो हे हार्मोन्स किट आहे, ह्यामध्ये सहा ॲप्लिकेशन आपण देतोय. आता मी तुम्हाला थोडं सविस्तर सांगत जाणार आहे सगळ्या गोष्टी की सहा किट सहा ॲप्लिकेशन का केल्या. महत्वाचं मी वारंवार सांगतोय की एकरी चाळीस हजार संख्या नियोजन करायचे आपल्याला आणि एक ऊस आपला अडीच किलोचं न्यायचं आहे, तर ह्यासाठी मिनिमम दोन आळवणी हे खूप गरजेचं आहे, मस्टच आहे शेतकरी मित्रांनो.
एक सपोर्ट डोस की बाबा ज्याच्यामुळं खताचा लीच आउट होणार नाही, खताला पूर्ण सपोर्ट होईल आणि लागल त्या प्रमाणात कंटिन्यू खताचा सप्ले सप्लाय महत्वाचा होईल, हे फार्मराईज काम करतं. आणि तीन फवारण्या ह्या खूप मस्ट आहेत. आता फवारण्या तीन काम महत्वाचे आहेत, मी तुम्हाला सांगतो की बाबा ऊसाला नुसतं खालून अन्न दिलो तर ते कुठेतरी लिमिटेड पडणार आहे, पण वर सूर्यप्रकाशापासून पण अन्न तयार करत होतं आणि ह्याची कपॅसिटी तीस ते चाळीस टक्क्याने वाढली तुमची अन्न तयार करायची तर उत्पादनामध्ये शंभर टक्के आपल्याला जास्त फरक हे होणार आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये की बाबा हार्मोनलच किट तयार करायचा का गरज आहे की बाबा जे काही मी तुम्हाला सांगितलं की वातावरणामध्ये अफलातून बदल होत आहेत, आपल्या इथं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, पूर येत आहे, थंडी मोठ्या प्रमाणात पडत आहे, ऊन मोठ्या प्रमाणात होत आहे, पाण्याचा पीएच वाढत चाललेला आहे, आपल्याला जमिनीचा पीएच वाढत चाललेला आहे, उंदरांचा त्रास आहे किंवा जे काही बायोटिक, अबायोटिक आणि रस्ट सारख्या ह्या बाकी ज्या काही समस्या येत आहेत, हे सगळे रोग वगैरे, ह्या सगळ्याचा इफेक्ट डायरेक्ट आपला ऊस स्ट्रेसमध्ये जातो, स्वतःची इम्युनिटी कमी होत आहे. जुन्या व्हरायट्याच वापरतो आपण अजून, शहाऐंशी झिरो बत्तीस असू दे, दोनशे पासष्ट असू दे, ह्या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वीच्या व्हरायटी आपण यूज करतो. मग ह्या सगळ्यामध्ये त्याची इम्युनिटी वाढवून त्याला स्ट्रेस फ्री ठेवायचं असेल तर हार्मोन्सच काम करतं आपल्याला आणि ह्याच्यावर काम करण्यासाठी हा आपण वस्ताद किट तयार केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, दोन मिनिटं तुम्ही अजिबात हे डोक्यात घेऊ नका की रोहित बोरगावे बिझनेससाठी करतोय. ऑलरेडी आपण भाजीपाला आणि इतर गोष्टीमध्ये आपला बिझनेस आहे. आज भारताबाहेर सुद्धा दहा देशामध्ये आपले प्रोडक्ट एक्सपोर्ट होतात. पण हा जो काही वस्ताद किट आपण तयार केलेला आहे ह्याचा उद्देश आहे की बाबा सामान्य शेतकऱ्यांना याचा फायदा झाला पाहिजे, त्याचा आर्थिक खर्च हा तीस टक्क्याने कमी झाला पाहिजे आणि वीस टक्क्याने प्रॉफिट वाढला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून हे किट तयार केलेलं आहे. आता ह्या किटमध्ये जे काही मी तुम्हाला सहा ऍप्लिकेशन सांगितलो ते ऍप्लिकेशन कसे काम करतात आणि ते नक्की काय कसे आहेत हे पण आपण बघूया. ज्यावेळेला तुम्ही हा किट घेता, हा किट तुम्ही खाली दिलेल्या नंबरला कॉल केला, तुमच्या इथे मिळत नसलं तरी आमच्या इथून पाठवून द्यायची व्यवस्था करतो आपण, किंवा तुमच्या जवळच्या दुकानदारांना जरी दादांना विचारला तरी त्यांच्याकडे हे अवेलेबल हे किट होतं. तीन हजार सातशे फक्त सव्वा टनाचे पैसे आपण घेतोय. शेतकरी मित्रांनो, ह्या किटमध्ये ज्यावेळेला तुम्ही किट आणशीला त्यावेळेला ह्या किटमध्ये पहिला एक पुस्तक तुम्हाला मिळतं. ह्या पुस्तकामध्ये लावणीपासून काढणीपर्यंत काय महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, तुमचं ड्रीप असलं, पाणी कसं द्यायचं आहे, अंतर काय ठेवायचं आहे, नियोजन कसं करायचं आहे, या सगळ्या गोष्टी ह्या बुकमध्ये. हे छोटंसं बुक तुम्हाला खूप महत्त्वाचं काम करणार आहे. ह्या किटमध्ये पहिलं ही गोष्ट येतं. दुसरं महत्त्वाचं ही पहिले आळवणी येतं. शेतकरी मित्रांनो, हे स्टार्टअप नावाची पहिले आळवणी ह्या किटमध्ये असतं. ह्या ह्याचा काय फायदा होतो, ज्यावेळेला आपण रोप लावतो किंवा कांडी लावतो तर ते रोप किंवा कांडी हे सेट करायचं काम करतं, पहिलं महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, हे रूट तयार करतं. खूप सगळे मायक्रो हे रूट तयार करतं, त्यामुळे सगळं जे काही त्याला मुळी निर्मिती होऊन त्याचं अन्न खायची प्रक्रिया चालू करायचं आहे हे काम करतं. आणि महत्वाचं ह्यात रुटिंग हार्मोन्स आहेत, त्याच्यामुळं ती मुळी लांबपर्यंत जाणं, त्याला स्टेबल ठेवणं आणि मुळी जिवंत ठेवायचं काम हे काम करतं. हे खूप चांगलं आहे. पाचशे ग्रॅम येतं. ह्याच्यासोबत तुम्ही युरिया बारा एकसष्ट झिरो किंवा तुमच्याकडे कुठलं खत असलं तर वापरू शकता. हे खत का मी सांगतोय, कारण का तुम्हाला मी डीप ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाही, फक्त वस्ताद किटमध्ये बोलणार आहे. ह्यामध्ये ह्या पुस्तकात पण आपण सांगितलेलं आहे की बेसल डोस टाकायची गरज नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही ह्याच्यासोबत थोडंफार खत दिला तर ते सपोर्टिव्ह काम करणार आहे. नाही दिला तरी चालू शकतात, दिला तरी चालू शकतात तुम्ही, किंवा टोचून जरी खत घेतला तरी ते आपल्याला फायद्याचं काम करत असतं. पण ह्याच्यासोबत दिला तर बेस्ट आहे, नाही दिला तरी चालू शकतं, हे पण काम करत राहणार आहे. ही झाली पहिली आळवणी. शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये दुसरी आळवणी येते, केनेक्स नावाची दुसरी आळवणी येते. हे काय काम करतं की तुमचं जे काही रोप सेट झालेलं आहे, मुळी चालू झालेली आहे त्याची, तर ह्याचं शेंडा पुढं प्रगतीपथावर न्यायचा, ह्याचा शेंडा आणि सराउंडिंग त्याला फुटवे काढायचं काम करत असतं. आता ही पहिली आळवणी झाल्यावर दहा ते पंधरा दिवसांनी आपल्याला दुसरी आळवणी घालायची आहे, म्हणजे त्याला डेव्हलप व्हायला आणि त्यामध्ये हार्मोनल बॅलन्स करून त्याची गती पुढे न्यायला काम हे करत असतं. हे दुसरी महत्वाची आळवणी झाली आपली केनेक्स. ह्याच्यासोबत सुद्धा युरिया बारा एकसष्ट झिरो तुम्ही घेतला तर चालतं, नाही घेतला तरी तुम्हाला रिझल्ट हे शंभर टक्के दिसणार आहेत. दोन आळवणी झाल्यावर शेतकरी मित्रांनो दहा ते पंधरा दिवसांना, म्हणजे जसं की ऊस रोप लावल्यावर आपण एक महिन्यानं युरिया चोवीस चोवीस झिरो किंवा बारा बत्तीस सोळाचा एक डोस टाकतो, त्या डोस सोबत हा फार्मराईज डोस टाकायचा आहे. हा फार्मराईज एक युनिक हार्मोन आहे शेतकरी मित्रांनो, hormone based C R F technology आहे ह्यामध्ये, म्हणजे कंट्रोल रिलीज फर्टिलायझरचं काम करतो. हा ज्या वेळेला खतासोबत जमिनीमध्ये जातो त्यावेळेला एक लीडरशिप तयार करतो, बॉन्डिंग तयार करतो, हे रूट्सची निर्मिती प्रचंड प्रमाणामध्ये वाढवतो, लागल तसं लागल त्यावेळेला लागल त्या प्रमाणात पिकाला सप्लाय ठेवायचं काम करतो. ह्याच्यामुळं तुमची वर्षभर पिकाचं काळोखी हटणार नाही आणि वर्षभर पिकाचा हार्मोनल बॅलन्स करायचं काम हे करत असतं. हा हा झाला फार्म राईस, हा तिसरा डोस झाला. आता ज्या वेळेला फार्म राईस देतो सात ते आठ फुटवे तयार होतात आपल्याकडं, व्यवस्थित सगळ्या गोष्टी मेंटेन होतात, त्यावेळेला आपल्याला स्प्रे करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, खूप विचार करून, खूप अभ्यास करून आणि जसं काय लागणार आहे महत्वाचे आहे त्या गोष्टी आपण ह्या वस्ताद किटमध्ये दिलेलो आहेत. आता हे बघा तुम्ही, हे असे तीन वस्ताद स्प्रे किट येतात शेतकरी मित्रांनो. बरेच लोकांचे तुम्ही आमच्या किटबरोबर बऱ्याच लोकांचे कंपॅरिझन होतात, पण त्या ते ते लोक त्या किटमध्ये काय देतात किंवा ऍप्लिकेशन कसे सोपे केलेले आहेत आणि हार्मोन्स हा वेगळा विषय आहे आणि बाकीच्या वेगळ्या गोष्टी आहेत, हे आपण तुम्ही समजून घ्या. आता ह्या किटमध्ये असे तीन स्प्रेचे बॉक्स येतात आणि ह्या प्रत्येक बॉक्समध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही बघितला की ह्या प्रत्येक बॉक्समध्ये परत तीन तीन पाऊच असतात आपले. ह्या प्रत्येक स्प्रेमध्ये पण हे असे तीन वेगवेगळे स्प्रेचे हार्मोन्स येतात. ह्याच्यामुळं मी जे तुम्हाला म्हटलं की बाबा सूर्यप्रकाशाचा ॲक्सेस आपल्याला वाढवायचा आहे, फोटोसिंथेसिस क्रिया ही प्रचंड प्रमाणामध्ये गतिमान करायची आहे, तर चाळीस ते पन्नास टक्के अन्न तयार करायची प्रक्रिया ही वाढणार आहे. त्याचं काम महत्वाचं हे हार्मोन्स तयार करत असतात. त्याचबरोबर अन्न तयार करायची प्रक्रिया वाढली, पिकाचा हार्मोन्स चांगला वाढला, पीक अन्न जोरात तयार करायला लागलं, खालून पण कंट्रोल रिलीजमध्ये फर्टिलायझर येत आहे, फर्टिगेशन येत आहे तुमचं, ह्याच्यामुळे पेरे लांब होणं असू देत, पेऱ्याची जाडी वाढणं असू देत आणि पिकाचा जे काही काळोखीपणा आहे, ग्रीनरी आहे, इंडेक्स आहे, लांब व्हायचे जे काही गोष्टी आहेत, पानाची रुंदी आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या फवारणीमुळे होतात. पहिली फवारणी आठ फुटवे झाल्यावर आपल्याला पहिली फवारणी करायची आहे, त्यानंतर भर झाली आपली, भर झाल्यावर परत दोन फवारणी करायची आहेत. जर का तुमचं भर झाल्यावर तुम्हाला वेळ नसला, एकच फवारणी करायची असली तर दोन किट मिळून एकदम एकत्र फवारणी केला तरी चालू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे नॅनो टेक्नॉलॉजीवर तयार केलोय आपण, ड्रोनमध्ये घालून सुद्धा ह्याची फवारणी केला तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट एकदम बेस्ट प्रमाणामध्ये येणार आहे. आता तुम्ही म्हणशीला सर ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, हे करायचा उद्देश काय आहे शेतकरी मी तुम्हाला सांगतो की जर का हे वस्ताद किट जर का मी नाही दिलो तर तुम्ही एक दोन आळवणी करणार आहे, सोडून देणार आहे. तुमच्या घरामध्ये ज्यावेळेला वस्ताद किट असेल त्यावेळेला तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही सहाच्या सहा ऍप्लिकेशन करणार आहे. पण घरामध्ये हे नसलंच तुमच्या तर दुकानातनं प्रत्येक वेळेला जाऊन आणणं हे तुम्हाला अवघड होणार आहे. दुसरं महत्वाचं, जी ए सिक्स बी ए किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी तुम्हाला अल्कोहोल लागेल, वेगवेगळ्या गोष्टी लागतील, त्याचा प्रॉपर तुम्हाला रिझल्ट होणार नाही. आणि एवढं करून पण मी तुम्हाला विनंती करतो की तुमचं दोन एकर असलं तर तुम्ही एक एकरलाच वापरा. आमचं म्हणणं अजिबात नाही की तुम्ही दोनचे दोन एकरला वापरा म्हणून, कारण का ह्याचा रिझल्ट तुम्ही डोळ्यानं अनुभवा, रिझल्ट बघा, खात्री करा, मगच पुढच्या वर्षी तुमच्या दोन एकरला वापरा. हे विश्वासाने मी तुम्हाला सांगतोय की शंभर टक्के तुम्ही दोन्ही एकरला वापरू नका, एक एकरलाच वापरा. शेतकरी मित्रांनो, खूप अभ्यासपूर्वक खूप ह्यासाठी मेहनत घेऊन हे वस्ताद किट काढलेलं आहे. तुम्ही एकदा वापरून पहा वस्ताद किट, तुम्हाला नक्की ह्याचा खूप चांगला सुंदर फायदा होणार आहे. आणि बारामती केव्हीके मध्ये आपण सगळेजण भेटूया आणि ऊसामध्ये तुमचे ज्या काही समस्या आहेत किंवा जे काही तुम्हाला पाहिजे ऊसामध्ये ते आम्ही चांगलं काम करायचा प्रयत्न करू. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.